डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी. हाती घेऊन टाळ खांद्यावरी ईना, हाती घेऊन टाळ खांद्यावरी ईना, आता माझ्या मना कोण करी, आता माझ्या मना कोण करी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी. डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी. पंढरीच्या पेठे मांडियेले पाल, पंढरीच्या पेठे मांडियेले पाल, मनगटावरी तेल घाला तुम्ही, मनगटावरी तेल घाला तुम्ही, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी. डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी. जनी म्हणे देवा झाले मी येसवा, जनी म्हणे देवा झाले मी येसवा, निघाले केसे.